नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी अगदी मनापासून आपलं स्वागत करतो. बघा, रेलटेप या कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत आज. आणि या शेअरची जर सध्याची प्राईस जर बघितली तर 585 रुपये सध्याची प्राईस आहे मित्रांनो. आणि एका महिन्याचा ओव्हर जर रिटर्न जर बघितला आपण तर प्लसमध्ये कंपनी 25%पर्यंत प्लसमध्ये दाखवते आपणाला. आणि 6 महिन्यामध्ये जर विचार केला तर 18% आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर एक 18 ते 19%पर्यंत आपणाला प्लसमध्ये या कंपनीनं दाखवत आहे. बघा, तर कंपनी कधीपासून आलेली? 11 ऑक्टोबर 2023, म्हणजे एक वर्ष या कंपनीला अजून पूर्ण झालेलं नाही, तरी या एक वर्षामध्ये 18%पर्यंत ही कंपनी प्लसमध्ये आहे मित्रांनो. बघा, छोटी कंपनी आहे आणि अजूनही ना आपला रिस्पॉन्स पॉझिटिव्हमध्ये दाखवलेला आहे, बरोबर आहे. तर या कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे आपणाला. बघा, मार्केट कॅपचा जर विचार केला आहे कंपनीचा तर 8,110 करोड मार्केट कॅप आहे. आणि करंट प्राईसचा जर विचार केला तर 587 करंट प्राईस या कंपनीचं सध्या तरी आहे. स्टॉकचा पी मित्रांनो 57चा आहे आणि ROC बघितलं तर 44% आणि ROE बघितलं तर 35%. दोन्हीही गोष्टी या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीच्या दिसून येतात आपल्यासमोर, बरोबर आहे. आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर 2चा. आता आपल्याला नेट प्रॉफिट आणि कंपनी सेल कशा पद्धतीने रिस्पॉन्स दाखवते हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. बघा, आपल्यासमोर 2च वर्षाचा डाटा अवेलेबल आहे, मार्च 2022 आणि मार्च 2023. आपण सर्वात प्रथम सेलवर नजर टाकूयात. बघा, मार्च 2022मध्ये कंपनीनं 303 करोडचा सेल परफॉर्मन्स केलेला होता. त्याच्यानंतर 2023मध्ये म्हणजे एकाच वर्षामध्ये कंपनी डायरेक्ट 1468 करोडवर डायरेक्ट गेलेली आहे कंपनी. खूपच या कंपनीनं रिस्पॉन्स दाखवलेला आहे सेलमध्ये आणि खूपच ग्रोथ आहे. बघा, आपण नेट प्रॉफिटवर जर विचार केला तर इथं नेट प्रॉफिट बघू शकतो आपण. सुरुवातीला 29 करोड आणि नंतर 29 करोडहून अशी मोठी जंप घेतली या कंपनीनं प्रॉफिटमध्ये की जसं की 142 करोड डायरेक्ट एका वर्षामध्ये या कंपनीनं आपल्याला सेलमध्ये, प्रॉफिटमध्ये आणि सेलमध्ये चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवलेला आहे. बघा, आपण या कंपनीच्या आता बॅलन्स शीटवर जर नजर टाकली, या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीने इथं पाहू शकतो आपण. बॉरोईंग जवळपास 471 करोड या कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो आणि यांच्याकडे रिझर्व 527 रिझर्व यांच्याकडे आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेमध्ये कर्ज थोडं कमीच आहे. आणि महत्त्वाचं जर पॉईंट बघायचं म्हणलं तर आपणाला इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये कशा पद्धतीचे आहेत. बघा, प्रोमोटरकडे किती 71.77% म्हणजे जवळपास 72%पर्यंत प्रमोटरकडे होल्डिंग आहे. आणि फॉरेन इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर 2.5% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर 7%. कितली छोटी कंपनी असून या इन्व्हेस्टर लोकांनी आपला भरोसा ठेवलेला आहे या कंपनीवर. बघा, सुरुवातीला फॉरेन इन्व्हेस्टर किती होते? 2.22% आणि आता किती झालेले? 2.74. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर किती होते सुरुवातीला? 6.44 आणि आता किती झालेले आहेत?
30 आणि पब्लिककडे बघा 18% पब्लिककडे. सुरुवातीला पब्लिक जास्त होती, नंतर पब्लिक कमी झाली आणि जिथं पब्लिक कमी आहे अशा जागी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची मित्रांनो. बघा, फूड केअरमध्ये ही कंपनी काम करते आणि नवीन कंपनी आणि चांगला बिझनेस या कंपनीचा आणि ही ग्रोथ करण्याची शक्यता आहे. कारण की बघा, इथली छोटी कंपनी असून किती प्रॉफिटेबल किती कंपनी आहे, सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये किती मोठी जंप आहे या कंपनीची. एकाच वर्षामध्ये कितीतरी जंप काढलेली या कंपनीनं आणि या कंपनीवर इथला इन्व्हेस्टर लोकांचा भरोसा आहे की या छोट्या कंपनीवर फॉरेन इन्व्हेस्टर पण खूप चांगल्या पद्धतीचे आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण खूप चांगल्या पद्धतीचे आहेत. आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, या इमेजकडे जर बघितलं ना तर आपल्या लक्षात येऊन जाते की कंपनीचं काय काम आहे. बघा, ही कंपनी चप्पल व बूट बनवण्याचं काम करते कंपनी आणि या कंपनीचं एक ब्रँडेड नेम आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा हा बिझनेस आहे. रेड टेप नावाने चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा सेल होतो आणि चांगलं एक ब्रँडेड नाव आहे या कंपनीचं आणि ही एक वस्तू यांची ब्रँडेड आहे आणि ही कधीही स्कोप या कधीही हा बिझनेस कमी होणारा नाही आहे. या बिझनेसला कधीही पण स्कोप असणार आहे. खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आहे आणि खूप छोटी कंपनी आणि ही कंपनी एवढी प्रॉफिटेबल आहे की खूपच चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दाखवत आहे. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉक असा आहे की यशो इंडस्ट्री लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. 1635 या स्टॉकची सध्याची प्राईज आहे आणि एका महिन्याचा ओव्हर जर रिटर्न जर बघितला तर 1%पर्यंत मायनस आहे आणि 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 8% आणि मॅक्समध्ये जर बघितलं तर जवळपास 6 ते 7%पर्यंत मायनसमध्ये. बघा मित्रांनो, ऑगस्टमध्ये कंपनी लिस्ट झालेली आहे मार्केटला 25 ऑगस्ट 2023, म्हणजे आणखीन एक वर्ष पूर्ण झालेलं नाही आणि तेव्हापासून जर बघितलं तर एकदम फ्लॅट आहे. एक 6 ते 7% फक्त मायनसमध्ये कंपनी दाखवते आपणाला. पण हा चार्ट मायनसमध्ये दाखवतो, पण या कंपनीचे नंबर कशा पद्धतीने आहेत आणि या कंपनीचं नेट प्रॉफिट आणि सेल कशा पद्धतीनं कंपनी मिळवते हे बघणं गरजेचं आहे. त्याच्यावरून आपण डिसाईड करू शकतो की कंपनीचं जर चार्ट खाली जात असेल तर कंपनीचे नंबर कशा पद्धतीने येत आहेत. नंबर जर डाऊन येत असतील तर साहजिक आहे अशा स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची नाही. हां, जर चार्ट खाली येत असेल पण नंबर जर चांगल्या पद्धतीने जर इन्क्रीज करत असेल, दरवर्षी कंपनी चांगल्या पद्धतीने नंबर जर वाढवून आणत असेल तर हा चार्ट आज खाली आला तरी एक दिवस कधी ना कधीतरी हा चार्ट वर जाणारच आहे. त्यामुळं आपणाला या कंपनीचं एक वेळेस आपणाला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर 1859 करोड मार्केट कॅप आहे. सध्याचं स्टॉकची प्राईस जर बघितलं तर 1630 आहे आणि स्टॉकचा पी जर बघितलं तर 38चा आहे, म्हणजे जास्त आपणाला सध्या हा स्टॉक महागसुद्धा लागत नाही आहे. बघा, आणि विचार केला तर छोटी कंपनी पण डिव्हिडंड देते, 0.03%पर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते ही कंपनी. आणि ROC बघितलं तर 22 0.3% आणि ROE बघितलं तर 31.3%, फेस व्हॅल्यू 10. बघा, आपण सर्वप्रथम काय करूयात, ती सेलचा विचार करूयात. बघा, सेल आपल्यासमोर 2000 मार्च 2015पासून अवेलेबल दिसतो. सुरुवातीला जर सेलचा कंपनीचा सेल जर असेल 169, त्याच्यानंतर 180, 195, 250, 340, 297, 259, 614 आणि 670 आणि आता येण्याची शक्यता आहे 587. मित्रांनो, चांगल्या पद्धतीने ही कंपनी सेलमध्ये ग्रोथ दाखवत आहे. छोटी कंपनी पण सेलमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे. तसंच एक वेळेस आपण नेट प्रॉफिटवर सुद्धा चेक करून घेऊयात, नजर टाकून घेऊयात. सुरुवातीला 2 करोड, 4 करोड, 8, 12, 12, 21, 53, 64 आणि 49 येण्याची शक्यता. मित्रांनो, नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तीही चांगल्या पद्धतीने नंबर इन्क्रीज करत आहे आणि सेलमध्ये इन्क्रीज चांगल्या पद्धतीने नंबर करत आहे. फक्त चार्ट खाली जातो थोडासा, पण हां, नंबर जर चांगले येत असतील तर चार्ट नक्कीच वर जाण्याची कॅपॅसिटी या स्टॉकमध्ये आहे, या कंपनीमध्ये. आपण ओव्हरऑल जर विचार करूयात या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचे, बॅलन्स शीटचा जर विचार केला तर बघूयात, कर्जाचा विचार केला तर बघूयात, बॉरोईंग इथं आपल्याला कर्ज दिसू शकते. बघा, एक जवळपास 484 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व यांच्याकडे 252 आहे. मित्रांनो, या कंपनीवर थोडंसं कर्ज आपल्याला दिसून येते, कारण की यांच्याकडे रिझर्व कमी आहे आणि कर्ज जास्त आहे, बरोबर आहे. तर कर्ज थोडंसं आहे जास्त या कंपनीवर. एखादा आपल्याला पॉईंट थोडंसं ॲडजस्ट करणं गरजेचं आहे. आपणाला या कंपनीमध्ये आपण जर इन्व्हेस्टमेंट करत असेल तर आपणाला हे कळणं गरजेचं आहे की या कंपनीवर थोड्या प्रमाणात रिझर्व कमी आहे पण कर्ज थोड्या प्रमाणात जास्त आहे. तर आपल्या लक्षात असल्याच्यानंतर आपण योग्य ती इन्व्हेस्टमेंट आपण आपल्या हिशोबाने करू शकतो. बघा, या कंपनीमध्ये जर आपण शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर कशा पद्धतीने या कंपनीमध्ये होल्डिंग कशा पद्धतीची आहे हे याचा जर विचार केला तर बघूयात आपण. प्रमोटरकडे जर बघितलं तर 72%पर्यंत प्रमोटरकडे आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर यामध्ये नाही. तर फॉरेन इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर 0.13%पर्यंत फॉरेन इन्व्हेस्टरकडे आहेत आणि पब्लिककडे मित्रांनो 27%पर्यंत पब्लिककडे. हां, प्रमोटरकडे 70पेक्षाही जास्त होल्डिंग आहे, तर आपणाला या स्टॉकमध्ये काही घाबरण्याची भीती नाही. जर हा स्टॉक आणखीन जर खाली जाण्याची जर भीती जास्त असेल तर प्रमोटरला असेल, कारण की त्यांच्याकडे जास्त या होल्डिंग त्यांची स्वतःची मालमत्ताची होल्डिंग जास्त आहे. बघा मित्रांनो, 27% फक्त पब्लिककडे. तर अशा स्टॉकमध्ये आपण ज्या स्टॉकमध्ये कमी आहे अशा स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर ग्रीन पॅनल इंडस्ट्रीज लिमिटेड या स्टॉकबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आणि या स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली आपल्या नजरेसमोर दिसते 392 रुपये सध्याची प्राईस आहे या कंपनीची. ओव्हरऑल जर विचार केला एका महिन्याचा रिटर्न तर 2%पर्यंत प्लसमध्ये दिसतो आणि 6 महिन्यात जर बघितला तर 8%मध्ये प्लसमध्ये दिसतो आणि मॅक्सचा जर विचार केला तर 974%पर्यंत दिसतो. पण कधीपासून दिसतो मित्रांनो, तर 25 ऑक्टोबर 2019, म्हणजे 19 20, 21, 22, 23, जवळपास 4 ते 5 वर्ष कंप्लीट होत आहेत या कंपनीला आणि 5 वर्षामध्ये 974% म्हणजे खूपच जास्त होतात मित्रांनो आणि खूपच जास्त होतात बघा. आणि एक वेळ अशी होती की या कंपनीनं कमी दिवसामध्ये जवळपास 2200%पर्यंत मिळवून दिले होते. कधी? 22 मे 2020 ते 6 मे 2022, म्हणजे 2 वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास 2200%पर्यंत रिटर्न मिळवून दिला होता. आणि आता ही कंपनी आपल्याला थोडी डिस्काउंटवर मिळू शकते. आपल्याला जर इथे इन्व्हेस्टमेंट करायची तर आत्ताही जवळपास 22 ते 23%पर्यंत ही कंपनी आजही आपल्याला डिस्काउंटला मिळत आहे मित्रांनो. खूप छोटी कंपनी आणि खूप चांगली कंपनी. यावेळेस या कंपनीचे एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करू. फंडामेंटल चेक करताना आपल्या नजरेसमोर दिसते मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त 4800 करोड मार्केट कॅप आहे. एक छोटी कंपनी आहे मित्रांनो. करंट प्राईसचा जर विचार केला तर 392 रुपये करंट प्राईज आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त 26चा स्टॉकचा पी आहे, म्हणजे आपल्याला आता स्वस्तमध्ये ही कंपनी मिळू शकते, इन्व्हेस्टमेंट करण्या योग्य आहे मित्रांनो. छोटी कंपनी तरीही सुद्धा डिव्हिडंड देते. 0.38%पर्यंत या कंपनीचा डिव्हिडंडसुद्धा आहे. आणि ROEC बघितलं तर 27.2% आणि ROE बघितलं तर 23.6%. फेस व्हॅल्यूचा जर विचार करू तर एकचा आपल्यासमोर दिसतो. आता सर्वप्रथम आपण या कंपनीवर नजर टाकूयात सेलवर. सेल कशा पद्धतीने कंपनी मिळवून देते बघा. मार्च 2019मध्ये 599 करोडचा सेल या कंपनीनं इन्क्रीज केला होता. त्याच्यानंतर मार्च 2020मध्ये 877, मार्च 2021मध्ये 1021 करोड, मार्च 2022मध्ये 1625 करोड, मार्च 2023मध्ये 1783 करोड आणि आता येण्याची शक्यता आहे 1646 करोड. मित्रांनो बघा, सेलमध्ये चांगल्या पद्धतीनं ही कंपनी आपले नंबर इन्क्रीज करत आहे आणि चांगल्या पद्धतीने आपले नंबर वाढवून देत आहे. बघा, नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सुरुवातीला 35 करोड, त्याच्यानंतर 14 करोड, 69 करोड, 240 करोड, 257 करोड आणि येण्याची शक्यता 185 करोड. नेट प्रॉफिट आणि सेल कंपनी चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करत आहे. आणि या कंपनीचं जर आपण <clears throat> कर्जाचा जर विचार करू मित्रांनो तर बॉरोईंग इथं आपण पाहू शकतो. या कंपनीवर कर्ज अशा पद्धतीचं आहे की 182 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व खूप जास्त आहे. रिझर्व 1260 करोड आहे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत या कंपनीवर कर्ज नाके बराबर आहे, म्हणजे खूपच कमी आहे कर्ज. कर्जाचा जास्त काही विचार आपण नाही केला पाहिजे, बरोबर आहे, कारण की यांच्याकडे रिझर्व खूप आहे. यांच्या खिशामध्ये 1260 करोड आहेत आणि यांना देणं किती आहे, फक्त 182 करोड फक्त यांना देणं आहे लोन. बघा, आणि आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर आपणाला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक कशा पद्धतीचे आहेत हे बघणं गरजेचं आहे. प्रमोटरकडे जर सध्या जर असल होल्डिंग तर 53%पर्यंत प्रमोटरकडे, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळपास 3.22%पर्यंत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये 24.53% आणि पब्लिककडे मित्रांनो फक्त 19%पर्यंत पब्लिककडे. बघा, बाकी उर्वरित जवळपास 80% ही इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे आणि फक्त 19% फक्त पब्लिककडे माल आहे या कंपनीचा आणि अशा कंपनीमध्ये आपणाला टिकून राहायचं. ज्या कंपनीमध्ये आपण पब्लिक लोक कमी असतो अशा कंपनीमध्ये आपणाला इन्व्हेस्टमेंट करायची असते. मित्रांनो, या कंपनीचा बिझनेस अशा पद्धतीचा आहे की फ्लाऊड बनवण्याचं काम करते, फर्निचरमध्ये काम करते कंपनी आणि मोठमोठ्या जागी, मोठमोठ्या ऑफिसमध्ये, मोठमोठ्या कार्यालयामध्ये, मोठमोठ्या हाऊसमध्ये आता लागणाऱ्या फर्निचर बऱ्याच प्रमाणात फॅन्शियली एकदम फॅन्सी फॅन्सी फर्निचरचे कामं आपल्याला कुठेही बऱ्याच जागी योग्य दिसतात आपल्या नजरेसमोर की हा महागड्या वस्तू असतात आणि ही कंपनी फर्निचरमध्ये काम करते, फ्लाऊडमध्ये काम करते. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा बिझनेस आहे. मित्रांनो, विचार करू शकता एक 4 एक 5 वर्षामध्ये 900 म्हणजे जवळपास 1000%पर्यंत या कंपनीने मिळवून दिले. एक 5 वर्षामध्ये 10,000 रुपयाच्या अमाऊंटला 1 लाख रुपये या कंपनीनं बनवलेले आहेत मित्रांनो. तेही आता डिस्काउंटला असूनसुद्धा. आणि एक वेळ अशी होती की चांगल्या पद्धतीचा या कंपनीने रिस्पॉन्स दाखवला तर जवळपास 1200-1300%पर्यंत की मिनिमम फक्त एकाच 2 वर्षामध्ये या कंपनीनं चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवला आहे आणि आजही आपणाला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. हे फक्त इथं प्रॉफिट बुकिंग आहे ना की या कंपनीवर काही प्रॉब्लेम आलेला आहे. फक्त सध्याची या कंपनीवर प्रॉफिट बुकिंग आहे सध्या याच्या तरी. ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली असे लोक आता इथं प्रॉफिट बुकिंग करत आहेत आणि ही रेंज सध्या आपणाला योग्य मिळत आहे. या रेंजवर आपण इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की नंबर या कंपनीत चांगल्या पद्धतीने. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर याच्यात फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आणि प्रमोटर पण चांगल्या पद्धतीचे होल्डिंग आहे. पब्लिककडे फक्त 20 ते 19%पर्यंत पब्लिककडे होल्डिंग आहे. याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो मित्रांनो. सर्वात बेस्ट स्टॉक आहे. मी सांगितलेले दोन्ही स्टॉक चांगल्या पद्धतीचे स्टॉक आहेत आणि इथे आपण इन्व्हेस्टमेंट या दोन्ही स्टॉकमध्ये योग्य रीती एक योग्य टाईम आहे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्याची. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला हे मला नक्की कमेंट करून मिळवा, कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला या व्हिडिओला मला असं वाटते की या व्हिडिओला तुम्ही जर लाईक केलं तर मला आणखीन बरं वाटेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा आणि नवीन कोणी जर आले असेल या व्हिडिओला तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.